जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री नमो गुरुदेव ब्रह्मानंद, जो जगाचा मूळकंद, जो भक्त प्रतिपालक प्रसिद्ध, कैवल्यदाता सुखाब्धी, ऐसा माझा गुरुनाथ, त्यासी हा शिष्य शरणागत, भ्रमर पद्मकोशी बसत, तैसे लोटी चरणरज. स्फुल्लिंग मिळे अग्नीत, जलबिंदू पडो सरोवरात, की सरिता सागर ऐक्य होत, ऐसा शिष्य गुरुचरणी. मुशीत टाकले अलंकार, जळोनी विरगळे जळगार, की तरंग मोडून साचार, फक्त पाणी उरते पहा. ऐसे गुरुचरणी मिळून गुरुदास्य करीतो रात्रंदिन. सागरामध्ये उपमन्यू जाण, तरंगे जसा सर्वदा, तैसे यावे गुरुराया, करावा माझा स्वीकाराया, दास नरेंद्राया पैलतिरी पोचवावा. केवळ आपुल्या कृपेनं करीत असे लिखाण, या लीलामृत ग्रंथान सुरस करावी पद्यरचना. इतकेच करा आपण चढे द्वितीय खंड मंडपावर, त्याचे फळे फार मधुर चाखावी श्रोत्यांनी. मागे अध्यायी कथन अंबरीश राजाचे आख्यान, वामन द्वादशी व्रताचे महिमान ऐकले हो. आता ऐकावे वराह पुराण, कर्ममार्गाने मिळे मोक्ष महान, कपिल मुनींचे संभाषण ऐका तुम्ही श्रोतेगण. भूमाता पृथ्वीने पुसले, भगवान वराह सांगू लागले, अनेक प्रकारची माहिती दिले विश्वकल्याणा. सर्वव्यापी नारायण कैसा शोधावा आपण, अनेक अवतार घेतले त्यानं, कोणता श्रेष्ठ मानावा. मत्स्य, वराह, कूर्म, नृसिंह, वामन, परशुराम, कृष्ण, बौद्ध, श्रीराम अवतार त्याचे मानती. वराह म्हणे झाले अवतार, कमी करण्या तुझा भार, अनिती पाप अविचार विश्वकल्याणासाठी. असा फक्त मी आहे, ते तुकेसे खरे नोहे, व्यापले जे चराचर हे सर्व भूत ठाई मी. मसी पाहिजे ओळखण्या पराभक्ती ज्ञाना, अपराभक्ती ओळखू येईना, अगम्य माझे अस्तित्व. अपराभक्ती कारणे सगुण रूप समजेल त्याने, दृश्य पसारा तो जाणे माझ्या रूपाचा. मी आहे सगुण निर्गुण, दोन्ही रूपे माझी जाण, जेव्हा कळेल माझे रूप निर्गुण, तेव्हा मिळते ब्रह्मपद. ब्रह्मपद म्हणजे मोक्ष, मोक्ष म्हणजेच मीच प्रत्यक्ष, याची त्या पटे साक्ष, जन्म मरण चुके त्याचे. अशा या सायुज्य पदाला लाखात जातो एक भला, कोटीत निर्माण झाला संत महात्मा. सकाम इच्छा करणाऱ्याला जाणे नसे ब्रह्मपदाला, त्यासाठी अपरा भक्ती त्याला योग्य हे जाणावे. निष्काम भक्ती योगे अनेक होऊन गेले मागे, नारद तुंबर सनकादी जोगे भक्त माझे. असाच माझा भक्त अश्वशिरा, पराभक्ती माध्यमाद्वारा जाणले त्याने मज ईश्वरा, अंती गेला मोक्षपदी. सांगतो ती तुझ कथा, ऐकून घे सावचित्ता, निर्मळ करी आता मन तुझे. अश्वशिरा राजाने केला अश्वमेघ यज्ञ हो भला, त्या यज्ञासी होता आला महातपस्वी मध्व ऋषी कपिल. राजा म्हणे हे मुनिश्रेष्ठ, मनीची एक विचारू का गोष्ट, आज्ञा असल्यास दे कष्ट अपुल्यासी. कपिल मुनी म्हणे विचारी, मनी संकोच न धरी, जी असेल खरी ती तुझं सांगेन. राजा नम्रपणे म्हणाला, भगवान नारायण प्राप्तीला आवश्यक काय असे ते मला सांगावे आपण.
म्हणे पहा निरखून एकाग्रचित्त करून माझ्यामध्ये दिसतो कोण सांगावे राजन. अश्वशिरा म्हणे विष्णू नारायण तुम्हामध्ये दिसे जाण, हे जरी खरे पण तुम्ही विद्वान सिद्ध पुरुष. प्रत्यक्ष विष्णू म्हणजे नारायण, शंख चक्र गदा जाण, चतुर्भुज पितांबर परिधान केलेला आहे होतो. राजाच्या बोलण्यावर हसले कपिल मुनिवर, चतुर्भुज दाखविला पाहिजे ईश्वर कारे अश्वशिरा. राजाने दोन हात जोडून म्हणे मुनीश्वर क्षमा करा आपण, योगमाया आणि सिद्धी वापरून दाखविले तुम्ही रूप हे. हा योग सामर्थ्याचा प्रभाव तुम्ही साकार केलेला विष्णुदेव आणि प्रत्यक्ष विष्णुदेव यात आहे नक्की फरक. इतक्यात चमत्कार झाला, यज्ञ मंडपी हो भला, दिसू लागले त्रिभुवन त्याला सर्व देवांसह जीवजंतू. मग राजा शरण आला, म्हणे गुरु भेटले तर मला, कळला तुमच्यामुळे सगळा विश्वाचा पसारा. कपिल ऋषी म्हणे राजाला, तुझं प्राप्त झालेल्या या दृष्टीला परा असे नाव तिला, ती बनवी विश्वव्यापी. या भक्तीने कर राजा, घे ईश्वरी अनुभूतीची मजा, विष्णू नारायण त्रिभुवनाचा राजा भरला असे सर्वत्र. हे ज्ञान पराभक्ती विना कळणार नाही कुणा, यासाठी आवश्यक जाणा सद्गुरू पाहिजे. सद्गुरूकडे येती भक्त दोन, एकास हवा प्रपंच छान, दुसऱ्यासी हवे आत्मज्ञान मोक्ष मिळण्याचे. सद्गुरू करी मार्गदर्शन, भक्ताचा मानस ओळखून, ज्यास हवा संसार प्रपंच छान त्यास देई अपराभक्ती. या अपराभक्तीसाठी नको अनुष्ठानासारख्या अनेक गोष्टी, संसार प्रपंचास मारून मिठी मिळवितो ईशकृपा. संत ज्ञानेश्वर म्हणती घ्यावे फक्त नामस्मरण चित्ती, सुटती त्यांच्या भ्रांती प्रपंचाच्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हा गुरुपदेश ज्याने ऐकला आणि तो मनी स्वीकारला, त्याचे संसार प्रपंचाला कमी नाही पडणार. गुरु आज्ञेमुळे इतरही मिळती त्याला फळे, आरोग्य संपत्ती संस्कार मुले बाळे उणे काही नाही त्यास. म्हणून संसारी माणसाने करावे अपरा भक्तीने, देवासी हो प्रसन्ने ऐहिक सुखासाठी. जेव्हा वाटे आपुल्या जीवा नुसता परमार्थ करावा, संसार प्रपंचाचा उबग यावा, तेव्हा करावी पराभक्ती. पराभक्तीसाठी घ्यावी सद्गुरूंची भेटी, फक्त परमार्थाच्या लागावे पाठी मोक्ष मिळण्यासी. मग सद्गुरूंचे ऐकावे निरूपण, ते शिकविती निवृत्त करावे मन, वासनादी विकारातून मोक्षासाठी. प्रपंच वाटे उखटा, लागे परमार्थाच्या वाटा, वाहती भक्तीची ही पेठा, मनी असे मोक्ष ध्यास. धरली जर ईश्वराची आस, तेणे संसार वाटे भ्रमनिरास, संसारात असूनही आपणास गोड लागेना तो. शरीर राहते प्रपंची, मन असे परमार्थी, बाधा होत नसे मोहाची संसारातल्या. शरीर राहते प्रपंची, मन असे परमार्थी, बाधा होत नसे मोहाची संसारातल्या. पराभक्ती बनवी व्यापक आपणास, सर्व चराचर हेच माझे खास, मी तू नसे मनास, सर्वत्र एकच आहे. जो आहे चराचरात तोच आहे माझ्यात, संपूर्ण चराचर व्याप्त ईश्वर एकची आहे. शिव विष्णू दोन्ही देव एकच आहेत असा भाव, उत्पन्न झाला की राव होई त्यास आत्मज्ञान. आत्मज्ञान झाले की राजा अश्वशिरासारखी, उडते मग भ्रांती विष्णू दिसे चराचरी.
कपिल म्हणती राजाला, ईश्वर राहती चराचराला आणि सांभाळी सर्व विश्वाला अगदी किडा मुंगी पासूनी. एकदा असे झाले, भोजनासी भगवान उशीर आले. क्रोधाने त्यांची लक्ष्मी बोले, किती हा उशीर. देव म्हणे लक्ष्मीला, सगळ्यांचे भोजन नको का द्यायला, पालन करण्याची जबाबदारी मला पाहावी लागे. लक्ष्मी देवीस आश्चर्य वाटले, उगीच माझ्याशी खोटे बोलले, उशीर येण्याचे असे वेगळे कारण काहीतरी. मग झाली दोघांची जेवणे. बोलता बोलता विचारले तिने, सांगा उशिरा येण्याचे कारण कोणे खरे खरे मजशी. देव म्हणती, खरंच सांगतो तुला, लालन पालनाची जबाबदारी मला द्यावे लागते अन्न पाणी प्रत्येकाला त्याचे भक्ष्य पाहुनी. लक्ष्मी माता गप्प बसली, बातचीत नव्हती पटली, गोष्ट तिला असत्य वाटली भगवान विष्णूंची. काही दिवसांनी तिने केला प्रयोग अतर्क हो भला, पकडले एका मुंगीला आणि बंदिस्त करून ठेवली. आज काही भोजनाची घाई तिने मुळी केली नाही, चलावे भोजनास असे काही ती म्हणेना. योग्य समय झाल्यावर देव बोले वाढा सत्वर, भोजन आम्हासीवर भूक लागली आहे. माता बोले देवाला, सर्वांचे जेवू घाला, मग वाढते आपणाला भोजन मी. देव बोले लक्ष्मी मातेस, घातला सर्वांच्या मुखी घास, आता करू भोजनास आपण प्रारंभ. लक्ष्मी मातेस ठाऊक होत मुंगी आहे छोट्या डबीत, करून ठेवली मी बंदिस्त, ती असे उपाशी. देव बोलले सर्व जेवले, आता नाही मागे राहिले, जेवणाचे हो कोणी भले, वाढावे आता आम्हासी. लक्ष्मी माता घेऊन आली छोटी ती डबी भली, उघडून ती दाखवू लागली, तो काय आश्चर्य. त्या डबीत तिने पाहिले, मुंगी करत होती भोजन आपले, डबीत होते दोन पडले तांदळाचे दाणे. आश्चर्य वाटले देवीला, विष्णू न पाहता बोलते तिला, तू जेव्हा पकडलीस हिला तेव्हा पाहिला तिचा मृत्यू केव्हा. जेव्हा कळून आले मला अजून आहे आयुष्य तिला, मग भोजन पाहिजे ना द्यायला, तेव्हा मीच टाकले ते दोन दाणे. या कथेतून घ्यावे ध्यानी, सांभाळ करतो तो चक्रपाणी, आपली तहान भूक समजूनी प्रत्येकाची. जो जो जीव जन्माला सांभाळतो तो प्रत्येकाला, परिस्थिती पाहून प्रत्येक जीवाला देई अन्न पाणी. आपण असं असते अज्ञान, विश्वास नसतो म्हणून अधिक चिंता करत राहतो आपण, माझे कसे होईल. आहोत आपण सर्व त्याची लेकरे हो साची, काळजी असे अमुची त्या परमदयाळू भगवंता. त्याने सर्व दिले आहे, कुणाचा घास घेऊ नये, मुखातून कुणाच्या काढू नये, ध्यानी ठेवावे सदा. जेवढे शक्य आहे आपल्याला तेवढे करावे दुसऱ्याला, आड येऊ नये कुणाला अहंकाराने. तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, मार्ग ऐसा अनुसरावा, ईश्वरी कार्यात सहभाग नोंदवावा, कृती ऐसी करुणी. लक्ष्मी माता म्हणे देवाधिदेवा, अपराध मजसे माफ करावा, तू सर्वांचा प्राण विसावा, हे विसरले होते मी. मला सुद्धा वाटले खोटे, आपण पाहत असाल कुठे कुठे, शक्य नसे मज वाटे आपण असते. आता मात्र पटले मला, व्यापले हात संपूर्ण विश्वाला, त्यामुळे अशक्य नाही आपणाला सर्वांची काळजी घेणे. त्यामुळे आजपासून मी ठरविले, जो जो कोणी भक्त तुले विश्वासपूर्वक भजे त्याले, त्याच्या घरी मी नांदेन. माझ्या वास्तव्याने त्याला ऐश्वर्य आणि संपत्तीला न्यून नसे नशिबाला तुझ्या वैष्णव भक्तांच्या. पृथ्वी माता म्हणे देवासी, नमन माझे तुझ वराह रूपासी, अभिप्रेत भक्त कोण लक्ष्मी मातेसी, हे मसी सांगावे. भगवान वराह सांगू लागले, ऐक भूमाते शांत सगळे, जे जे माझ्यापासून राहती वेगळे, ते माझे भक्त नव्हे. माझा भक्त असतो सदाचारी, असे तो पूर्ण विचारी, दंभ मद मत्सर अहंकारी माझा भक्त नव्हे.
ज्याच्यामध्ये असे क्रूरता, ज्याच्यामध्ये नसे मित्रता, ज्याच्यापाशी नसे नम्रता, तो माझा सखा नव्हे. ज्याचे बोलणे असत्य, ज्याचे आचरण मिथ्य, ज्याच्यापाशी नसे सत्य, तो माझा भक्त नव्हे. दया, क्षमा आणि शांती, औदार्य, परोपकार, वीरगती, लीन शालीन असे नीती, तो माझा भक्त समजावा. जो त्यागी रजोतमो गुण, जो वाढवी आपल्यात सत्वगुण, तो माझा भक्त महान, हे माते समजावे. फार फार वर्षांपूर्वीची सत्यकथा आहे साची, सांगतो उत्तानपाद राजाची कहाणी तुझ. स्वावंभू नावाच्या मनुला दोन पुत्र असती त्याला, म्हणती त्याच्या पुत्राला प्रियव्रत आणि उत्तानपाद. उत्तानपाद राजाला दोन होत्या राण्या त्याला, सुरुची आणि सुनीतीला होता एक एक पुत्र. सुरुची होता राणीला उत्तम नावाचा पुत्र तिला, सुनीती राणी देई ध्रुवाला जन्म आपुल्या पोटी. प्रथम पत्नी सुनीती ती राजाचा आवडत नव्हती, म्हणून दुसरी केली आवडीने ती पट्टराणी सुरुची. सुरुची आणि सुनीती एकमेकी होत्या सवती, सुरुची फार क्रूर होती, छळत असे सुनीतीला. सुनीती बिचारी सवती मत्सर सहन करी, ध्रुवबाळाचा पण करी, छळती सुरुची. एके दिवशी राजपुत्र दोन्ही खेळत होते अंगणी, अचानक धावत जाऊनी उत्तम बसला मांडीवरी. ते पाहून ध्रुव आला, तोही जाऊन बसला पित्याच्या दुसऱ्या मांडीला खेळता खेळता. ते पाहिले सुरुचीने, धावत आली त्वरेने, ध्रुव बाळासी खेचले तिने राजाच्या मांडीवरुनी, दूर भिरकावून दिला. ध्रुव बिचारा रडू लागला, रडत रडत आईकडे गेला, स्पुंदून स्पुंदून सांगू लागला. मला म्हणाली ती आई, तुझी बसण्याची पात्रता नाही, ढकलून दिले लवलाही आणि ओरडली. सुनीती सांगे ध्रुव बाळा, तू रडू नको लढीबाळा, मागील जन्मांच्या फळा तू व मी भोगत आहोत. तुझ्या त्या सावत्र आईनं केले होते महापुण्य, आपण दोघं पापी म्हणून भोगत आहोत यमयातना. पुत्रा तू होऊ नको दुःखी, मिळे त्यात राहावे सुखी, घे देवाचे नाममुखी, मग होते त्याची कृपा. 5 वर्षाचा ध्रुव विचारी, देवाचे नाव घेऊन तरी प्रसन्न होईल का खरोखरी, सांग देव का आपणाला. सुनीती म्हणे ध्रुवाला, देवाचे नाव म्हणजे भक्ती म्हणती त्याला, कर सुरुवात तिला आजपासून. आई भक्तीसाठी मला काय द्यावे लागे देवाला, आणि खरंच का तो देई आपणाला सुख ते सांग. सुनीती म्हणे ध्रुवाला, देवाचे नाव घे मुला, श्रद्धेने जे भजतात त्याला, त्यासी पावे तो देव. मग तो होतो प्रसन्न, करीतो आपले कामे छान, आपले दुःख देतो सारून कुठल्या कुठे. म्हणून त्यासी भजावे, रूप ध्यानासी आणावे, एकाग्रचित्त होऊन जावे त्याच्या भक्तीत. त्याची भक्ती करताना एकाग्रता नसे मना, काही उपयोग नाही जाणा भक्ती करून. भक्तीने साधावी एकाग्रता, त्याचे रूप मनी धरावे आता, मुखाने नामस्मरण करता भक्ती घडे बाळ ध्रुवा. श्रोते भक्तीमुळे आपणा मिळे, ईश्वराची कृपा बळे, त्याच्या आशीर्वादाची फळे नक्की मिळतातच. भक्तीचे शास्त्र सांगतो, भक्तीमुळे अहंकार जातो, भक्तीने संयम वाढतो आपुल्या मनाचा. समय सूचकता आहे जीवनाशी आवश्यकता, धैर्य आणि चिकाटी येता माणूस होतो यशस्वी. साधक बाधक विचार करणे, जीवनाचे निर्णय अचूक घेणे, स्वतःचे आणि इतरांचे नेतृत्व करणे, भक्ती देते ताकद हो. भक्तीमुळे येते सात्विकता, तेणे वाढे सहनशीलता, तुमच्या अंगी येते क्षमता निर्णय घेण्याची. भक्ती हा व्यायाम मनाचा, एकाग्रता हा सिद्धांत तिचा, तेणे जीवनास येते परिपक्वता भक्तीमुळे.
भक्तीमध्ये संधान साधता, संधान म्हणजे असे एकरूपता, एकरूपतेने वाढते क्षमता तुमच्या मनाची. ज्याचे होई मन बलवान, सात्विक आणि होई शहाण, मग तो घेई दूरदृष्टीनं निर्णय आपुल्या जीवनाचे. निर्णय घेता आले बिनचूक, तर तो जीवनात यशस्वी पाक, मग त्याच्या घडे मनासारखं, त्यासी म्हणती सुख हो. या सुखासाठी करतो आम्ही अनेक गोष्टी, त्या बिनचूक होण्यासाठी भक्तिरूपी व्यायाम करावा. भक्तीचे शास्त्र सांगते, नको सोवळे उळे कोणते, फक्त हवे मन एकाग्रते, भक्ती फलद्रूप होण्यासी. माझे नि अनुसंधान विण, स्नान संध्या जप होम ध्यान, ते सर्वही अधर्म जाण, मज भजन ते नव्हे. संत श्रेष्ठ ज्ञानदेवांनी बोध केला वरील पंक्तींनी, पंक्तींचा अर्थ घ्या समजोनी, म्हणजे कळेल की. असो सुनीती सांगे आपुल्या मुला, भक्तीने जिंकून घे देवाला, मग मिळे अढळ तुला पित्याची मांडी. ध्रुव विचारी आईला, देव कुठे असे सांग मला, मी जाऊन विचारीन त्याला, मला का दुःख दिले. आई सांगे ध्रुवाला, देव मोठ्या राही अरण्याला, भेटणे मुश्किल त्याला लहान मुलांना. एके दिवशी डोळा चुकवूनी गेला ध्रुव निघोनी, देवास काढणे शोधुनी प्रश्न विचारण्यासी. मजल दर मजल करून आल्यावर काही भेटती त्याला ऋषीवर, नमस्कार करून सार वृत्त सांगितले ध्रुवाने. ऋषी म्हणाले राजपुत्राला, तू आहेस सुकुमार बाळा, वेळ आहे अजून भेटण्याला देवाला हो. संकट कसले आहे तुला, मदत कसली पाहिजे मुला, सांगावी तू आम्हाला हे राजपुत्रा. ध्रुव सांगे, मज नको धन किंवा नको राज्य महान, मला हवे अढळ स्थान, जे कोणासही मिळाले नाही. ऋषी म्हणती ध्रुवाला, फारच कठीण काम आहे मुला, अथक परिश्रम आवश्यक त्याला हे पद मिळण्यासी. ध्रुव म्हणे, असो कितीही कठीण, सांगावे ते मला आपण, करीन मी यत्न देवाला भेटण्यासी. मग ध्रुवाला सांगितले त्यांनी, बाह्य जगातील गोष्टीवरुनी सर्वप्रथम मन हटवूनी एकाग्र व्हावे. एकाग्र मग चित्ताने विष्णूंचे नाव घे मनाने, अंतर्बाह्य विसरून जाणे सर्वांसी. मग तू यशस्वी होशील, अढळ पदासी पोहोचशील, देवाशी भाग पाडशील आशीर्वाद देणे. ऋषींच्या सांगण्याप्रमाणे केले उग्र अनुष्ठान ध्रुवाने. अनेक देवांनी परीक्षा घेणे सुरू केले. महामायेने आईचे रूप घेतले, जोर जोराने रडून पाहिले, अनेक प्रयत्न करून पाहिले समाधी भंगण्यासी. ध्रुवाचे मन होते तल्लीन झाले, विष्णू रूपात हो एकाग्र भले, ऐकू काही नाही आले, रडणे होत्या स्त्रीचे. अशा प्रकारे अनेक देवांनी ध्रुव परीक्षा पाहिली जाऊनी, वेगवेगळ्या प्रकारे उपद्रव करुनी काही उपयोग झाला नाही. शेवटी विष्णू प्रसन्न झाले, अढळपद ध्रुवाला दिले, अजरामर नाव झाले त्याच्या भक्तीमुळे. म्हणून श्रोते माणसाने भक्ती करावी, भगवंताची कृपा मिळवावी, सुख समाधान आणि पदवी देई ती आपल्याला. मरावे परी कीर्तिरूपी उरावे, नावाने चिरंजीवी असावे, ऐसे सांगे शास्त्र बरवे तुम्हा म्हासी. हे ध्रुव चरित्र ना कहाणी, अनुभवाची खाण जाणी, अविश्वास दाखवू नये मनी संत बोधावर. श्री नरेंद्रदास विरचित हा लीलामृत ग्रंथ सुखद व्हावा भाविकांप्रत, हेच देवा मागणे. इति त्रयोदशोऽध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय.